नमस्कार, Digital maharashtra newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण बारामती तालुक्यातील लोणी भापकर या ठिकाणी आहोत. लोणी भापकर या ठिकाणी अजितदादा पवार यांचं अपघाती निधन झाल्याच्या निषेधार्थ या ठिकाणी पूर्णपणे बंद पाळण्यात आलेला आहे आणि या बंद संदर्भात आपण येथील काही ग्रामस्थ आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. काय सांगाल, आज बंद ठेवलेला आहे?
आज बंद दिवंगत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांचं 28 जानेवारी रोजी अपघाती असं दुःखद निधन झालं. आज दादांचं जे निधन झालं ते अपघाती नसून त्याच्यामागं घातपाताचा दाट संशय आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज सर्व लोणी भापकरमधील ग्रामस्थांनी एकच त्याच्यात अगदी गावातील सर्व काही संघटना याच्यामध्ये सहभागी झालेल्या आहेत आणि लोणी भापकर सर्व ग्रामस्थ या बंदमध्ये सामील होऊन आज 22 तारखेचा बंद आम्ही लोणी भापकरकरांनी पूर्णपणे बंद पाळलेला आहे. सर्व व्यावसायिकांनी त्याला सहभागी झालेले आहेत. आणि आज आम्ही एकच ह्याच्यातून सांगू इच्छितो की ह्याची सखोल चौकशी होऊन आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना राष्ट्रवादीच्या सर्व नेते मंडळींनी किंवा सर्व आज त्यांना काही जरी बोलता नाही आलं तरी मी ह्याच्यातून एक सांगू इच्छितो की आज जो आपण म्हणतो एखादा जवळचा असून सुद्धा ह्याच्यामध्ये कोण सहभागी आहे का, की दादांचा जो घातपात झालेला आहे आणि कोण त्याच्यामध्ये बडा नेता आहे का, ह्याची सखोल चौकशी व्हावी. कारण त्याला दडवण्यासाठी किंवा त्याला वाचवण्यासाठी कुणाचं नाव पुढे यायला नको म्हणून साठी कुठं काही समोर आणायचं नाही. असा जर काही प्रकार असेल तर हे सर्वसामान्य जनता कुठं खपवून घेणार नाही आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्याचा प्रयत्न करू. कारण आमचा लोणी पाटीवरचा जो राज्य रस्ता आहे त्या राज्य रस्त्यावर आम्ही पूर्णपणे रस्ता रोको करून परत एकदा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा आम्ही केंद्र सरकार, राज्य सरकार, गृह खातं आणि विमान वाहतूक मंत्रालय यांना विनंती करतो की लवकरात लवकर तो ब्लॅक बॉक्स असेल किंवा CCTV footage असेल ते जनतेच्या समोर आणावं, एवढीच आम्ही या माध्यमातून एक आपणाकडं म्हणजे शासनाकडं मागणी करू इच्छितो. आणि राहिलं सुनेत्रा वहिनींनी आज प्रोटोकॉलप्रमाणे आज दादांच्या जो प्रकार झाला म्हणजे घातपात जो झाला किंवा ॲक्सिडेंट झाला तर त्याची चौकशी होण्यासाठी CID मार्फत चौकशी होई, ते मुख्यमंत्र्यांना पत्र दिलं, पण आज त्या माऊलीला बोलण्याचं काही बंधन आहे. तर त्या अनुषंगाने आज त्यांच्या मागं पूर्णपणे सर्व तळागाळातील सर्व कार्यकर्ते आज वहिनींच्या पाठीशी, त्यांच्या दादांच्या फॅमिलीशी एकनिष्ठपणे त्यांच्या मागं आहेत. ते जर त्यांनी उद्या आवाज दिला की पूर्ण तालुका असेल जरी बंद करायचा झाला तरी आम्ही तो तालुका बंद करू. फक्त एवढंच आहे की आम्ही वाट बघतोय की कुठपर्यंत हा निर्णय घेतला जातोय, एवढंच बोलून थांबतो. धन्यवाद.
तुम्ही काय सांगाल थोडक्यात?
हा दादांचा जो अपघात आहे तो अपघात नाहीच आहे, तो घातपातच आहे. आणि त्यानिमित्त आम्ही समस्त ग्रामस्थ, विविध गावातील सर्व सर्व संघटना आहेत यांच्या वतीने आम्ही गाव बंद ठेवलेलं आहे. तरी भविष्यकाळामध्ये जर ह्याचा काही निर्णय नाही लागला तर तीव्र असं आंदोलन करण्याचाही आमचा विचार आहे, रस्ता रोको करण्याचा विचार आहे. बारामती तालुक्यात सर्वच गावं साखळी पद्धतीने असंच गाव बंद ठेवतील, हाच आम्हाला एक भावपूर्ण श्रद्धांजली म्हणून आम्ही केलेला आहे.
तुम्ही काय सांगाल आजच्या बंदबाबत थोडक्यात?
तपास यंत्रणेवरच शंका घेण्यासारख्या गोष्टी आता घडत आहेत, म्हणून विश्वास कोणावर ठेवायचा हेच कळत नाही. म्हणून आम्ही आज पहिल्यांदा लोणी भापकर गाव बंद ठेवलेलं आहे.
काय सांगाल आजचा बंद कशा पद्धतीने सुरू आहे?
हा बंद म्हणजे दादांच्या ह्या निधनामुळं घात की अपघात अशी शंका प्रत्येकाच्या मनात आहे. मग खरोखरच हा अपघात झाला आहे की घात झाला आहे ही संशयाची सुई ही कोणाकडे वळते ही या तपास यंत्रणेच्या मार्फत कळणार आहे. याचा आका कोण हा पण या ठिकाणी शोधला पाहिजे. मास्टर माइंड कोण हे पण राजकारणापायी दादांचा हा घात घडवला आहे का याची पण सखोल चौकशी झाली पाहिजे. म्हणून लोणी भापकर गाव आज या ठिकाणी बंद करण्यात आले. यापुढं जर न्याय नाही मिळाला तर हा ह्याचा उग्र रूप धारण करून आम्ही गावकरी मोरगाव बारामती रोड आणि हा फलटण शिरूर राज्य रस्ता अडवून या ठिकाणी सर्व शेतकरी, महिला असतील, गुरंढोरांसहित त्या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत आणि याला तीव्र असं उग्र रूप देणार आहोत. आणि ह्या न्याय मिळेपर्यंत आम्ही हा निर्णय आम्ही या ठिकाणी आज या ठिकाणी गावकऱ्यांनी घेतला आहे. त्याच्या ठिकाणी मी सांगतो. धन्यवाद.
तुमचं काय मत आहे याबद्दल?
आपले महाराष्ट्राचे दिवंगत उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांचं अपघाती निधन जी ज्यावेळेस वार्ता आली त्यावेळेस आम्हाला जे धक्काच बसला, पण त्यांचा अपघात नसून तो घातपातच आहे. आणि जे विमान होतं त्या कंपनीत चांगल्या मोठ्या नेत्यांना जर असलं विमान बारीक वापरलं तर जे सर्वसामान्याची काय परिस्थिती, तर ते शासनाने त्याच्यावर जरूर निर्णय घ्यावा आणि घातपात नसून हे त्यांना घातपातच केला आहे त्यांचा.
धन्यवाद. लोणी भापकरकरांनी हा अपघात नसून हा घातपातच आहे अशा पद्धतीचं या ठिकाणी सांगितलेलं आहे. धन्यवाद.